चवीला कडू असणाऱ्या छोट्या छोट्या या मेथी दाण्यांमध्ये असंख्य असे आश्चर्यकारक फायदे आहेत. शेकडो वर्षांपासून अनेक आजारांवर उपाय म्हणून मेथी दाणे वापरले जातात. मेथी दाण्यांचं पाणी उपाशी पोटी पिण्याचा सल्ला आयुर्वेदिक डॉक्टरांकडून हमखास देण्यात येतो, कारण मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी हे गुण असल्यामुळे अनेक आजारांपासून दूर ठेवण्याचं काम हे मेथी दाणे करते. अगदी केस गळती असो, कंबरदुखी असो, हाडांचं दुखणं असो, यावर अतिशय गुणकारी अशी ही methichikheer किंवा मेथीची पेज कशी तयार करायची याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मेथीची पेज बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं साहित्य ते म्हणजे हे मेथीचे दाणे. यामध्ये बऱ्याच प्रमाणात सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, calcium, vitamin D, vitamin C हे सगळे घटक असल्यामुळे हे मेथी दाणे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. आता इथे मी घेतलेले आहेत हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आणि मेथी दाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा अधिक करू शकता. मी इथे हे घरातली इंद्रायणी तांदूळ घेतलेत, पण कुठलेही घरामध्ये तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते कुठलेही वापरले तरी चालेल. बासमती तुकडा चालेल, आंबेमोहर चालेल किंवा रोजचा जो मसुरी तांदूळ किंवा तुम्ही जे वापरत असाल ते कुठलेही तांदूळ वापरले तरीही चालेल. आता हे प्रमाण कसं घेतले तर मी दोन चमचे मेथी दाणे घेतलेत आणि तेवढ्याच सम प्रमाणामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. पण जर तुम्हाला एकाच दोन असं प्रमाण वापरायचं असेल तरीही चालेल. पण मेथीचे दाणे हे असे भिजत ठेवलेले आहेत. मी रात्रीच दोन चमचे मेथी दाणे आणि दोन चमचे तांदूळ असं एकत्रित करून रात्रीच भिजत घालायचं. सकाळी जेव्हा आपल्याला खीर करायची असते तेव्हा हे रात्रीच भिजायला घालायचं. तांदूळ आणि मेथी दाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरी काहीच हरकत नाही. आता यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलं आणि मेथी दाणे भिजवलेले हे पाणी जे आहे ते फेकून न देता आपल्याला काढून ठेवायचं आहे. आता एक जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये भरपूर तूप घालायचं. तुपासाठी इथे अजिबात कंजूशी करायची नाही, भरपूर तूप घालायचं. मी दोन चमचे इथे साजूक तूप घातलेलं आहे. आता यामध्ये जे आपलं मेथी दाणे आणि तांदूळ आहे ते घालून घ्यायचे. साधारण बघा अर्धी वाटी इतकं हे आपलं मिश्रण आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही खीर कडू होईल तर थोडं मेथी दाण्यांचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल, पण मी खात्रीने सांगते अजिबात ही खीर कडू लागत नाही, जरी तुम्ही तांदूळ आणि मेथी दाण्यांचं समप्रमाण घेतलं तरीही. आता तुपावर हे मेथीचे दाणे आणि तांदूळ चांगले अगदी बारीक आचेवरती मस्त असे खमंग परतून घ्यायचे आहेत. हे असं केलं म्हणजे आपली पेज जी तयार होईल ती अशी छान तयार होते.
मेथी दाण्यांचं ना रोजचं सेवन केल्यामुळे काय होतं, तर आपलं जी शरीरातली किंवा पोटावर जी चरबी साठलेली असते ती त्वरित कमी होऊन वजन कमी होण्यास खूप फायदेशीर हे मेथी दाणे आहेत. तसेच मधुमेह नियंत्रणात राहण्यासाठी, रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी हे मेथी दाणे अतिशय फायदेशीर आहेत. आता इथे आपण साधारण दोन वाट्या इतकं पाणी घालूया. मेथी दाणे आणि तांदूळ भिजवलेले जे पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी अधिक वापरलं तरीही चालेल. आपल्याला अगदी ते मऊसूत शिजेपर्यंत हे शिजवायचं आहे, त्यामुळे गरज वाटेल तसं तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी वाढवलं किंवा दोन अडीच वाट्या पाणी वाढवलं तरी काहीच हरकत नाहीये. मी इथे साधारण दोन वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं असं एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून हे मेथीचे दाणे आणि तांदूळ चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत. अधेमध्ये एक दोन वेळा फक्त उघडून पाहायचं आहे की पाणी अगदीच कमी झालं नाहीये ना. साधारण एक दहा ते बारा मिनिटांमध्ये मंद आचेवरती बघा हे छान असे तांदूळ आणि मेथी दाणे मस्त असे एकदम मऊसूत असे शिजले आहेत. जर अगदीच गरज वाटली तर मधनच थोडंसं पाणी वाढवलं तरीही चालेल. आता हे चांगलं असं चमच्यानेच मॅश करून घेतलं. यामध्ये आता आपल्याला महत्त्वाचं साहित्य घालायचे ते म्हणजे ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याच्या सेवनामुळे आपले केस किंवा त्वचा अगदी छान होते, केस गळतीचा त्रास सुद्धा कमी होतो. आता त्याचबरोबर मला थोडंसं इथे पाणी घालावंसं वाटलं, कारण अगदीच मिश्रण कोरडं झाल्यासारखं झालं होतं. त्यानंतर इथे मी थोडासा गूळ घालणार आहे. मी हा श्री ब्रँडचा जो डीमार्टला मिळतो तो गूळ वापरलेला आहे. मी इथे कुठल्याही कंपनीची ॲडव्हर्टाईज करत नाहीये, पण मी कुठला गूळ वापरला आहे बरेच जण विचारतात म्हणून फक्त इथे दाखवलं. आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा अधिक करू शकता. गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे ही आपली पेज अतिशय पौष्टिक तयार होणार आहे. आता हा गूळ थोडासा असा विरघळवून घ्यायचा आहे आणि लगेच यामध्ये उकळतं दूध घालायचं आहे. लक्षात ठेवा, थंड दूध घालायचं नाही तर उकळतं दूध घालायचं आहे. उकळतं दूध घातल्यामुळे काय होतं, अजिबात दूध फाटलं जात नाही. ही मेथीची खीर आहे ना ती हृदयविकाराचा धोका कमी करते, रक्तदाब नियंत्रणात आणते, केसांच्या वाढीसाठी तसेच केस गळती थांबण्यासाठी, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी या सगळ्या आजारांवर फायदेशीर आहे. तसेच मेथी दाणे हे मधुमेह लोकांसाठी तर वरदानच आहे. रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मेथी दाणे हे अतिशय फायदेशीर आहे. पोटावरची चरबी ज्यांना कमी करायची असेल, वजन कमी करायचं असेल त्यांनी तर ही खीर सकाळी सकाळी अनुशापोटी आठवड्यातून दोन ते तीन वेळा आवर्जून खावी. हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं ना की बघा दूध अजिबात फाटलं नाही. आता लगेच गॅस बंद करायचा. मेथी दाण्यांमध्ये पाचक एन्झाईम्स असल्यामुळे जेवण पचवण्याचं काम हे मेथी दाणे करतात. पोटातील गॅस, अपचन, बद्धकोष्ठता यामधून ही खीर प्यायल्याने सुटका होते. आता सगळ्यात शेवटी थोडंसं आपल्याला यामध्ये जायफळ किसून घालायचंय. ज्या पदार्थांमध्ये आपण गूळ घालतो ना त्या पदार्थांमध्ये जायफळ आवर्जून किसून घालावं, त्याचा स्वाद अप्रतिम लागतो. अशी ही मेथी दाण्यांची पेज तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा. शंभर पेक्षा जास्त आजारांवर गुणकारी असल्यामुळेच आपली आई किंवा आजी आपल्याला बाळंतपणामध्ये ही खीर आवर्जून देत असे. आमच्याकडे कोकणामध्ये तर ही खीर भात लावणीच्या वेळेस सकाळी सकाळी अगदी एक दोन वाडगे असे पिऊन मगच महिला शेतावर कामासाठी जातात. तुम्ही सुद्धा ही अशी बहुगुणी मेथीची पेज नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.